नातवाला वाचवण्यासाठी आजोबांनी तलावाच्या कॅनलमध्ये उडी घेतली. सावली तालुक्यातील हिरापूर गावातली ही घटना आहे. घटनेमध्ये दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. सावली तालुक्यातील आसोला मेढा या तलावाच्या नहरामध्ये बुडणाऱ्या नातवाला वाचवताना आजोबांचाही बुडून मृत्यू झाला. हिरापूर गावात घडलेल्या या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सावली पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं शोध मोहीम राबवून 24 तासांनंतर 10 किलोमीटर अंतरावर दोघांचे मृतदेह बाहेर काढले. आपला नातू बुडतोय म्हणून त्याला वाचवण्यासाठी आजोबांनीही उडी घेतली, मात्र यामध्ये या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. chandrapur मधली ही घटना आहे. प्रतिनिधी राहुल आसुटकर आपल्याला या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत. राहुल, अतिशय दुःखद घटना आहे.
होय विक्रांत, सावली तालुका आहे, त्या तालुक्यामधील ओसाला मेंढा हा तलाव आहे. त्या तलावाच्या काठावरती गवत कापण्यासाठी नाजा नातू दोघेही गेले होते आणि गवत कापत असताना नातवाचा तोल त्या तलावाची जी नहर आहे त्या शेताला पाणी देण्याचं त्याच्यामध्ये घसरून तो नातू पडला. तो पडला पाहताच आजोबांनी त्याला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये उडी घेतली, मात्र या दोघांचाही त्यात बुडून मृत्यू झालेला आहे. तब्बल 24 तास ही शोध मोहीम चाललेली आहे. सावली पोलिसांनी 10 किलोमीटर अंतरावरती या दोघांचे मृतदेह काल ताब्यात मिळालेले आहे. या घटनेमुळे सावली तालुक्यामध्ये आणि त्या गावामध्ये परिसरामध्ये शोककळा पसरलेली आहे. ही जी घटना आहे या घटनेच्या पूर्वी सुद्धा अशीच एक घटना त्या परिसरात घडलेली होती. मात्र या परिसरामध्ये ज्या नहर आहे त्या नहरला कुठलंही बॅरिकेड केलेलं नाही आहे, त्यामुळे वारंवार अशा घटना घडत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज असल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे.
बरं, धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.